नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी विविध पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, ही संपूर्ण जी पदे आहेत ती राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छितो की ही पदे पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत. तुम्हाला एकत्रित मानधन या ठिकाणी मिळलं जाईल. मानधन पण चांगलं आहे. तर आता आपण पद पाहूया, पहिली कोणती येते. फर्स्ट जी पोस्ट आहे ती असणार आहे वैद्यकीय अधिकारी. यासाठी मित्रांनो 67 जागांसाठीची ही भरती होणार आहे. जर तुम्ही MBBS केलं असेल तर 60,000 प्रति महिना तुम्हाला या ठिकाणी जॉब पेमेंट मिळेल. त्यानंतर तुम्ही जर BAMS केलं असेल तर 25,000 मानधन तुम्हाला मिळेल. ओके, प्लस 15,000 कामावरती आधारित मोबदला, ज्याला की आपण PBI म्हणतो, तो तुम्हाला मिळणार आहे. तर शैक्षणिक म्हणजे शिक्षण तुम्हाला माहिती जर या ठिकाणी वैद्यकीय अधिकारीसाठी MBBS किंवा BAMS तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ओके, त्याचबरोबर MBBS जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. तुमच्याकडे मेडिकल काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला थोडासा अनुभव असणं आवश्यक आहे. ओके, तर ही झाली पहिली पोस्ट. सेकंड जी पोस्ट आहे ती असणार आहे स्टाफ नर्स. तर यामध्ये पण 67 जागा आहेत मित्रांनो. 20,000 तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळेल. 12वी उत्तीर्ण तुम्ही पास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर GNM किंवा BSc nursing उत्तीर्ण असणं तुम्ही आवश्यक आहे, पॉईंट नंबर 2. त्यानंतर पॉईंट नंबर 3 असणार आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगकडे तुमची नोंदणी असणं आवश्यक आहे. त्यानंतर स्टाफ नर्स नावाचा म्हणजे जो काय तुमची पोस्ट आहे त्याचा जर तुमच्याकडे अनुभव असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर तिसरी पोस्ट आहे ती असणार आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक MPW पुरुष. या ठिकाणी पण 67 जागा मित्रांनो या असणार आहेत. 18,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळेल. तुम्ही 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स उत्तीर्ण असणं तुम्ही आवश्यक आहेत. ओके, थोडा कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी अप्लाय कसं करायचं तर तुम्हाला या ठिकाणी एक ऑफलाईन फॉर्म आहे जो की ह्या PDFच्या शेवटी आहे. तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा. हा फॉर्म सगळी तुमची माहिती टाकायची, पर्सनल डिटेल्स, एज्युकेशनल डिटेल्स, तुमचे एक्सपिरियन्स वगैरे असेल तर ती माहिती टाकायची. इथं खाली तुमची नाव आणि सही करायचे आणि सोबत दिलेली कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अटॅच करून तुम्हाला ही संपूर्ण तुमचा फॉर्म हा या दिलेल्या पत्त्यावरती पाठवायचा आहे. तर इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी 12 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. अर्ज पोहोचवण्याचा पत्ता असणार आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथे विरहित मुदतीस सक्षम येऊन अर्ज सादर करावा. ओके, तर मित्रांनो नक्कीच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता आणि फक्त सुट्टीच्या दिवशी जाऊ नका. नक्कीच तुम्हाला एक ठिकाणी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये जाहिरातीमधील वैद्यकीय अधिकारी हे पदे भरण्यासाठी सदर जाहिरातीसोबत जोडण्यात आलेल्या मार्केटिंग पॅटर्ननुसार गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाईल या ठिकाणी. त्यानंतर स्टाफ नर्स व बहुउद्देशीय सेवकसाठी गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया केली जाईल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता क्वालिफाईंग मार्क्स वगैरे काय दिले यांनी. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा.
100 गुणांसाठी एक अधिकतम मार्क असणार आहे तुम्हाला या ठिकाणी आणि तुम्हाला मार्क्स दिले जातील जे काय आहे ते पदानुसार मार्क्स आहे. क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण म्हणजे अंतिम वर्षाच्या गुणपत्रिकेच्या आधारावरती किती गुण मिळाले त्यानुसार तुम्हाला पॅटर्न यांनी दिलेला आहे, त्या पॅटर्ननुसार तुम्हाला मार्क देतील. ओके, जर कामाचा अनुभव असेल तर 30 गुण आहे या ठिकाणी, प्रत्येक वर्षासाठी 6 गुण. ओके, 6 पंचे 30, 5 वर्ष अनुभव असेल तर 30 पैकी 30 गुण, असा या प्रकारचा पॅटर्न आहे. नक्कीच अप्लाय करा. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.